आवाज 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 येऊ दे.
आभार.
मोठ्यानं बोल, काय आवाज नाही.
सगळ्यांचं खूप खूप मनापासून आभार. अं, अमोल सर आणि आखाडे काका, बाकी सर्व शिक्षकांचं खूप मनापासून आभार. कधी बोलले नाही समोर असं, फर्स्ट टाइम आले. अमोल सरांसारखे गुरु कधीच नाही भेटू शकत. म्हणजे मी अजून खूप अकॅडमी पाहिल्या ह्याच्या मागे पण, पण सरांसारखे मेहनत मुलांच्या पाठी कोणच नाही घेऊ शकत. मी गॅरंटी देऊन सांगते, कारण मला ज्या फ्रेंड भेटतात तिथे प्रॅक्टिस केली, काय केली, मी तुमच्या तुम्ही सरांचं नाव सांगतो, तुम्ही गेलात ना की सिलेक्ट होणार शंभर टक्के. किती ओरडले, किती काय झालं, फक्त सहनशीलता पाहिजे त्यांच्यासमोर उभं राहण्याची. रडून काही होऊन शेवटी दुसऱ्या दिवशी अमोल सरांचं जायचं समोर, बस एवढंच आहे. अभ्यास, भरपूर अभ्यास पाहिजे, बस ग्राउंड पाहिजे. आजी आजोबांचा आशीर्वाद, मिस्टरांची साथ, इतर नातेवाईकांचा आशीर्वाद.
रडते का?
काय नाही.
रडणार आहे का?
अमोल सरांनी खूप सपोर्ट केला की तू होणारच, कर. माझा खूप गुडघा टाच खूप दुखत असताना पण सर बोलले की काय नाही होत, फक्त फायनलला तू पळणार मला माहिती आहे. म्हणजे त्यांच्यातला तो विश्वास बघून मी स्वतःला ठरवलं की नाही, आपण करायचं आणि आपण करणार. समोरचा गुरु आपल्यावर एवढा विश्वास दाखवतोय म्हटल्यावर आपण पण. आखाडे काकांनी पण खूप माझी स्ट्रेचिंग वगैरे मुवमेंटला मला सांगितलं की बाबा इथे इथे तू जा, तिथे टाच, म्हणजे त्यांनी तिथं फोन करून की येते बाबा, खूप त्यांनी पण खूप सपोर्ट केला. ताई पण खूप म्हणजे येऊन की नाही तू सोडू नको. मी लास्ट इयरला बोलले की नाही मी आता सोडणार बस. मला खूप समजवलं आखाडे काकांनी, सरांनी, ताईंनी, इतर माझ्या फ्रेंड सर्कल सगळ्यांनी की नाही तू कर, लास्ट टाइम होणार म्हणजे होणारच. बस मला फक्त सरांना करून दाखवायचं होतं. त्यांची खूप मेहनत आहे माझ्या पाठी, खूप म्हणजे खूप. बस मला तेच सिद्ध करायचं होतं. मला खुशी आहे की मी ते सिद्ध केलं.